आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वनोली जवळ झालेल्या भीषण अपघातात युवकाचा मृत्यू, परिसरात हळहळ व्यक्त. वीरगाव बागलाण तालुक्यातील साक्री शिर्डी महामार्गावरील वनोली गावाजवळ काल मोटरसायकल व आयशर यांच्यात भीषण अपघात होऊन रोहिदास मेलदास सोनवणे, वय त्रेचाळीस, राहणार वारसा, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांचा या अपघातात मृत्यू झालाय. या अपघाताने परिसरात हळहळ व्यक्त होत असून मयत तरुणावर त्याच्या मूळ गावी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत समजलेली हकीकत अशी, वनोली येथून काम आटोपून स्वतःच्या फॅशन होंडा या मोटरसायकलने भंडारपाडे येथे परत जात असताना सटाणाकडून सुरतकडे जाणाऱ्या आयशरने जोरदार धडक दिली. यात रोहिदास याच्या डोक्याला व पायाला गंभीर दुखापत झाली होती. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी रोहिदास याला तात्काळ प्रथम सटाणा येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले, पण डोक्याला जबर मार लागल्याने त्याला तातडीने खाजगी अत्याधुनिक रुग्णवाहिकेद्वारे नाशिक येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी जखमीस तपासून मृत घोषित केले. सदर मयत तरुण हा वनोली येथील नाफेड खरेदी केंद्रावर वॉचमन म्हणून गत एक वर्षापासून काम करीत होता. अतिशय गरीब व मनमिळाऊ स्वभावाचा असल्याने परिसरातील हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान आज मयत तरुणावर त्याच्या मूळ गावी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतासाठी श्लोक भामरे.